नमस्कार, आपण पाहत आहात जालना आंदोलन न्यूज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सदर बाजार डीबी पथकाची धडाकेबाज कारवाई, गावठी कट्ट्यासह दोन आरोपी जेरबंद. जालना येथील सदर बाजार पोलीस स्टेशनच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी कारवाई करत दोन गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, अग्निशस्त्र आणि दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत अंदाजे बेचाळीस हजार रुपये आहे. मिळालेली गोपनीय माहिती दिनांक पंचवीस रोजी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के यांना बातमीदाराकडून विश्वसनीय माहिती मिळाली. राज बबन घाटेकर, वयवर्ष वीस, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना नावाचा एक तरुण त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावून चमडा बाजार परिसरात फिरत असल्याची माहिती त्यांना मिळाली. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक मस्के यांनी पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पंचांना सोबत घेऊन तातडीनं कारवाई सुरू केली. आरोपी राज बबन घाटेकर याला त्यांच्या गुरुगोविंद सिंग नगर येथील घराच्या जवळून ताब्यात घेण्यात आलाय. त्याच्यासोबत त्याचा साथीदार दीपक संतोष अंबिलढगे, वयवर्ष एकोणीस, राहणार भगतसिंग चौक, हनुमान घाट, जालना यालाही पोलिसांनी पकडलंय. पोलिसांनी या दोन आरोपींच्या ताब्यातून एक स्टील बॉडी असलेला गावठी कट्टा, अग्निशस्त्र, एक मॅगझिन आणि पिवळ्या रंगाची दोन जिवंत काडतुसं असा एकूण बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची यशस्वी कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात पार पडली. या कारवाईत डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के यांच्यासह police head constable Jagannath Jadhav, police head constable Kawale, police head constable Patel, police head constable Shingne, police constable Durgesh Gopane, police constable Ganesh Tejankar, police constable Dhananjay Londhe, police constable Shaikh, police constable Katkam, police constable Munjal आणि चालक कल्पेश पाटील यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली.